नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचं राज्यस्तरीय हिवाळी अधिवेशन नाशिक वणी सप्तशृंगीगड येथे येत्या तीस नोव्हेंबर रोजी होत आहेत आणि याच माध्यमाने आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पत्रकार संघाच्या ज्या कार्यकारिणी आहेत त्या कार्यकारिणीच्या बैठकी घेत घेत आहेत आणि या बैठकीनिमित्त माझ्यासोबत राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेचे काळे सर आहेत सोबतीला. काळे सर हे स्वतः ड्रायव्हिंग करतायत, मागे निकम सर आहेत आणि त्यांच्या शेजारी आपल्याला दिसतील पवार सर देखील आहेत, जिल्हा उपाध्यक्ष. आणि आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, ते येणाऱ्या भावी आमदार यांच्या आम्ही कानावर घालणार आहोत. पत्रकारांच्या विविध अडचणी, समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ सदैव प्रयत्न करत असतो. पत्रकारांच्या शेतीचे प्रश्न असेल, पत्रकारांचे बांधाचे प्रश्न असेल, पत्रकारांचे पोलीस स्टेशन संदर्भातले काही प्रश्न असेल, पत्रकारांना होणारे सातत्याने हल्ले, हे सर्व प्रश्न आपण घेऊन पुढच्या काळामध्ये विधान भवनासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील आम्ही छेडणार आहोत. आणि पत्रकारांच्या विविध समस्या संदर्भात आम्ही हे अधिवेशन बोलवलं आहेत. तरी राज्यातील सर्व पत्रकार बांधव यांना मी आवाहन करतो की येणाऱ्या तीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी वणी सप्तशृंगीगड सप्तशृंगी माता यांच्या पायथ्याशी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांच्या म मंदिराच्या पायथ्याशी आपण तिथे एक छानसा कार्यक्रम आयोजित केला, तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे मी राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने सर्वांना सर्वांना आवाहन करतोय. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही परत एकदा आपल्याला सर्वांना विनंती. धन्यवाद.